तर ग्रेड बेड झाली. सकाळ दिवस 7 वाजता तर आम्ही आता निघालोय. खूप कडाक्याची थंडी आहे, आम्ही चादर बिदर घेऊन चाललोय. बघा, शाल घेतली सगळ्यांनी, गमछे. हे बघा, अर्ध्याचा टांगा पलटी झालाय. हनुमान मंदिर सकाळ सकाळी तर थोडासा उजेड झालाय. त्या कडाक्याच्या थंडीमधून आम्ही चादर घेऊन चालतोय. आमचे बंधू मध्ये कुठेतरी गायब झाले होते, ते आता परत आले. एक नवीन कंपनी जॉईन झाली आमच्यामध्ये. तुम्हाला थंडी वाजते काय? सायराम बोल, सायराम सायराम. आता आम्ही आता निघालो. माझे मित्र बघा खूप कडाक्याच्या थंडीमधून चालतायत. अशी हिरवीगार थंडी आणि आम्ही चाललो आहे पदयात्री. चला चला, फटफट फटफट चला. फुल थंडी वाजते, थंडीमुळे थोडंफार बोलता जमत नाही आणि समजून घ्या थोडंफार.
दात उखडले.
हा, आणि 4 दिवस नुसता छास पिऊन पिऊन घसा पूर्ण जाम झालाय. आम्हाला साईंची पालखी मिळाली. बाबासाहेबांचं स्मरणार्थ दिसलं. बाबासाहेबांना पण आपण साईराम बोललो आणि आमच्या दिशेने निघालो. आम्ही सूर्याला साईराम बोलून आता निघालोय. आम्ही साईलीलाच्या हॉल्टवरती आलोय. आमचे साईबंधू पण हॉल्टवरती होते. सगळे साईबंधू हॉल्टवरती साईलीलाचे दर्शन घ्यायला गेले. तर आम्ही आता साईलीलाचे दर्शन घ्यायला चाललोय. फायनली आम्हाला साईलीलाची पालखी भेटली. सहाव्या सातव्या दिवशी, सातव्या दिवशी आम्हाला साईलीलाची पालखी मिळाली आहे. तर आम्ही दर्शन घ्यायला चाललोय. राजा पालखी. 2-3 फोटो काढ ना. साईलीलाच्या छायेत वाढलो तिच्या मायेत. साईलीलावाली पब्लिक. तर आम्ही आता सगळ्यांनी साईलीलाची पालखी खांद्यावर घेऊन जरा थोडंसं दर्शन घेतो साईलीलाचं. मानाची पालखी. खूप आम्हाला साईरामचे मित्र मिळाले साईलीलामधले. तर आम्ही थोडंफार भेटलो त्यांना. तर आम्ही आता आमच्या हॉल्टला चाललो आहे. आता हॉल्ट आमचा 5 मिनिटावर आहे. साईलीलाच्या पालखीसाठी आम्ही थांबलो होतो. थोडंफार त्यांच्या जागेवरती हॉल्टला पण गेलो होतो. हॉल्टला गेलो आणि थोडंफार दर्शन बिर्शन, फोटो बिटो काढले. आता साईबाबा माझ्यासोबत पण आहेत, चालतायत.
साईराम. पाठीमागे साईलीलाचे बंधू चालतात. पुढं पण पूर्ण रस्ता जाम झाला, एवढे साईबंधू आहेत. नाश्त्याच्या स्पॉटला पोहोचलोय, तर सगळे लाईनीत उभे आहेत. असं वाटतं फुकट मेंदू वडे आहेत नाश्त्याला, वाटतं मेंदू वडे आहेत. त्या नाश्त्याच्या स्पॉटवरती श्री साई पालखी आहे, त्यांचा पण नाश्त्याचा स्पॉट आहे हा. आज इडली मेंदूवडा प्लस चटणी. तर आम्ही आता नाश्ता करायला आलोय. आमचे साईला नंददीप वाले दोन मित्र साईबंधू भेटले. नंददीप वाले आज आणि आज आमची पब्लिक आहे, सगळे भिडंबाडी करतात.
हे सागर, अजून एक प्लेट आणा, वडे पाहिजे.
साईराम बोलून आता पालखी निघाली आहे दुपारच्या हॉल्टला. तर आम्हाला आमच्या पालखीमधून चालणारा साई दर्शनमधून यावर्षी आम्हाला साईलीलामधून मिळाला आहे, तर खूप बरं वाटलं की आमच्या पालखीतला माणूस साईलीलामधून चालतोय. तर फायनली आम्ही हॉल्टला पोचलोय. या जागेवर पण साईरथ ही पालखी आहे, विरारवरून आली आहे. साई सावली पण आहे, दोन पालखी आहेत. आणि आमचा हॉल्ट पुढे. आता हॉल्टला आले, सगळे लेटाराम झाले, सगळ्यांची टांगे पलटी झाले. तर फायनली आम्हाला इथं जागा भेटली, आम्ही आता झोपलोय. आणि आज पण जागा आम्हाला पालखीच्या इथं भेटली.
आराम बोलून आमची पालखी निघाली रात्रीच्या हॉल्टसाठी. आज आम्ही आंघोळ बिंघोळ केली, झोपून गेलो म्हणून काय आज मधलं काय भेटलं नाही, पण बाबांची एंट्री झाली आणि त्यामध्ये <laughs> बाबांच्या एंट्रीमध्ये लागलं मला. हे बघा, तिकडून पूर्ण पडलो, लक्ष नव्हतं, डायरेक्ट तोल गेला. आता साईबंधू आमच्यासोबत चालले, अजून आमचा पुढंच आहे. आम्ही पालखीच्या पालखी आमची तिकडे आहे. आम्ही आता ह्यांच्यासोबत चालतोय. अजून आमचा ग्रुप पुढे आहे.
साईराम बुवा.
साईराम. हे बुवा पण आहेत. अजून पाठीमागे पण पब्लिक बाकी आहे यायला.
चालत आहे.
मी चाललोय आता परत. आम्हाला साईबंधू भेटले. मी आजच्या डब्याला होतो, लास्टच्या डब्यापासून चालत चालत आलोय. आम्हाला असल याचे हे प्रेम रॅपर आहे हा, प्लीज सपोर्ट करा माझ्या भावाला साईबंधूला. हा पण आमचा आता जरा कसाऱ्यावरून आलाय. तर चला मग आपण पुढे भेटू. शिर्डी फक्त 45 किलोमीटर बाकी आहे. आम्हाला आता इथं सरबत मिळालंय. सगळे आता सरबत गटागट पिताय, पाणी जसं पाण्याला पितात तसं गटागट सरबत पिताय. तर पालखीला मस्त असा सजवलाय, सगळे पब्लिक निघाले. पॅन्ट सुकवायचा जुगाड बघा. ओम साई शिव साई पदयात्रा. आमची पालखी आता निघाले, आम्हाला भेटली.
On time.
तर ग्रेड भेट झाली. साई सरकार आणि साई दर्शन आमच्या पालखीची. तर आज आम्हाला काहीतरी नवीन आहे, फाफडा आहे आणि समोसा आहे आणि छोटंसं गोड काहीतरी आहे. तर इथं आधीपासूनच खादाडतायत सगळे. हे बघा. तर नाश्त्याच्या हॉल्टवरून निघाली आमची पालखी आता रात्रीच्या हॉल्टला. तर आम्ही पालखीपासून अजून एक तास लांब आहे. पाठीमागे जरा पेट्रोल पंप मिळाला नव्हता, म्हणून आम्ही आता आम्हाला पेट्रोल पंप मिळाला, मग आम्ही जरा विश्रांती घेतली थोडंफार. आता आम्ही निघालो आमच्या रात्रीच्या स्पॉटला. मी आणि माझा साई बंधू, आम्ही दोघं जणच बाकी आहे पाठीमागे आणि आहेत दोन चार जणं, ते अजून पाठीमागून येत आहेत. थोडेसे हॉटेलला जरा चहा नाश्ता करतायत. चला मग, आम्हाला परत साईलीलाची पालखी भेटली रात्री. फायनली आम्ही संध्याकाळच्या हॉल्टला पोचलोय. तर आमची पालखी इथं आहे आणि आमचं निवासस्थान त्या साईडला आहे. तर आम्ही इथं आलो, सगळे अध्यक्षसोबत सगळे बसले. काहीतरी नवीन चालू आहे, काहीतरी बनवलंय. काय चालू आहे नवीन, काहीतरी चालू आहे. अर्धे लोक जेवत आहेत. रात्री आम्हाला जेवण डाळ भात, पापड, पुरी आणि काहीतरी रसम आहे, कांद्याची भाजी, मिरचीचा ठेचा आणि लसूण. सगळे जेवायला बसले.
आनंद माझा आता जगेल, आनंद माझा. आणि मध्येच भेटलो की तो मला पाकिट पैसे.
तर आमच्या साई पालखीचे हे व्हिडिओ
तर मी प्रकाशला म्हणलो, प्रकाश माझा एक मित्र आहे
तर एडिटिंग केले सगळे दोन व्हिडिओ सगळे साई भक्त बघतायत.
म्हणून त्याला मी फोन करतो. आणि मी काय कामाला होतो ते विसरून गेलो की मी त्याला फोन करायचो विसरून गेलो. आणि अर्ध्या तासाने तीच व्यक्ती माझ्या सामने आली, आल्या माझ्या डोळ्याबरोबर होतं. म्हणजे तीच व्यक्ती आली. आम्ही 42 जण होतो सगळ्यांना.
साईबाबांचा पिक्चर लावलाय, सगळे जेवून मस्त झोपून बघतायत.
आता इथं जागा भेटले, तर आम्ही आता इथं झोपलोय. तर ह्या हॉलला पण खूप थंडी आहे. तर आता साई माई रात्र, तर आता झोपतो आम्ही. Bye bye.